नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Harish Shinde laturkar आपले सर्वांचे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 8वी स्कॉलरशिप व NMMS या विषयातील झूम क्लास पाहूया. हा झूम क्लास रेकॉर्डिंग केलेला आहे. जर तुम्हाला या झूम मीटिंगमध्ये जॉईन व्हायचं असेल तर पुढे येणाऱ्या स्क्रीनवर जो कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे त्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करू शकता. ठीक आहे. झूम क्लाससाठी आपण माफक फी आकारत आहे, परंतु हे झूम क्लास तुम्हाला यूट्यूबमध्ये मोफत पाहायला मिळणार आहेत. तुमच्या काही डाऊट्स असतील, शंका असतील, अडीअडचणी असतील तर त्या तुम्हाला झूम क्लासमध्ये विचारता येतात. तुम्हाला झूम क्लासमध्ये जाहिरातीसुद्धा दिसत नाहीत. तुम्हाला होमवर्कसुद्धा दिला जातो, तुमचा होमवर्क तपासला जातो, तुमच्यावर वैयक्तिक लक्ष दिलं जातं. त्यामुळं जे विद्यार्थी झूम क्लाससाठी, झूम मीटिंगसाठी इंटरेस्टेड आहे त्यांनी पुढे स्क्रीनवर येणाऱ्या माझ्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करा. तुमच्या आईवडिलांना कॉल करायला सांगा व झूम मीटिंगला लवकरात लवकर ॲडमिशन घ्या. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. चला तर पाहूया आजचा क्लास, आज काय शिकवले क्लासमध्ये ते पाहूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघूया व्यवहारी अपूर्णांक या घटकातील ट्रिक्सवाले प्रश्न. आजचे जे प्रश्न असणार आहेत ते फक्त ट्रिक्स सोडवायचे. त्या प्रश्नाला कोणत्याही पद्धतीचं तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचं नाही, काही करायचं नाही, फक्त ट्रिक्स वापरायचे आहेत आणि आजचा प्रश्न सोडवायचा आहे. जर तुम्ही कॅल्क्युलेशन करत बसाल तर तो प्रश्न 5-5 मिनिट वेळ घेईल, परंतु आजचे जे प्रश्न आहेत ते कसे सोडवायचे, फक्त ओनली ट्रिक्सच्या माध्यमातून सोडवायचे आहेत. ठीक आहे. हा, तर आजचा पहिला प्रश्न स्क्रीनवर घेतोय. माझी स्क्रीन शेअर केलेली आहे, व्हाईट बोर्ड घेतोय, स्लाइड शो सुरू करूया. एकच मिनिट. तर आजचा पहिला प्रश्न स्क्रीनवर घेऊया. हे जे प्रश्न आहेत ते फक्त ट्रिक्स सोडवायचे, कसे सोडवायचे, फक्त ट्रिक्स सोडवायचे. ठीक आहे. प्रश्न मी लिहितोय, तुम्ही सुद्धा प्रश्न माझ्यासोबत लिहून घ्या. माझ्यासोबत प्रश्न लिहून घ्या. पहिला प्रश्न, आजचा पहिला प्रश्न स्क्रीनवर येतोय. 1 छेद 1 गुणिले 2 अधिक 1 2 गुणिले 3 अधिक 1 3 गुणिले 4 अधिक dash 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 dash, म्हणजे कंटिन्यू असणार आहे. कुठपर्यंत कंटिन्यू असणार आहे? हे कंटिन्यू असणार आहे 1/29 गुणिले 30 इथपर्यंत हे कंटिन्यू असणार आहे. ठीक आहे, तर त्यांची बेरीज किती असा हा प्रश्न आहे. ठीक आहे, प्रश्न परत एकदा पाहूया. 1/1 गुणिले 2 अधिक 1/2 गुणिले 3 अधिक 1/3 गुणिले 4 अधिक डॅश डॅश डॅश, म्हणजे कंटिन्यू आहे. कुठपर्यंत कंटिन्यू आहे? 1/29 गुणिले 30 पर्यंत आहे. तर त्यांची बेरीज किती असं तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता पहा विद्यार्थी मित्रांनो, आता हा जो प्रश्न तुम्हाला आधी ट्रिकनं सांगतो आणि तुम्हाला ह्याच्यानं पण सांगतो, दोन्ही पद्धतीनं सांगतो. ठीक आहे, आता आधी ट्रिकने सांगायचं, जर असं ज्यावेळेस हे जे पूर्णांक आहेत हे क्रमानं असतील, कसे असतील क्रमानं, इथं बघा 1 नंतर 2 आहे, 2 नंतर 3 आहे, 3 नंतर 4 आहे, असं क्रमाने, 29 नंतर 30 आहे, असं क्रमानं असेल तर या अपूर्णांकाचं उत्तर काय असतं? त्याचं आन्सर असतं 29/30. कळालं? व्यवहारी अपूर्णांक जर क्रमवार असतील, 1 गुणिले 2 अधिक 1/2 गुणिले 3 अधिक 1/3 गुणिले 4 असं क्रमानं असतील आणि त्याचा शेवटी जो अपूर्णांक असेल, शेवटचा जो व्यवहारी अपूर्णांक असेल तो म्हणजे 29 गुणिले 30, तर त्यातली पहिली संख्या आहे ती अंशात लिहायची आणि दुसरी गुणाकारातली संख्या आहे ती छेदात लिहायची. 29/30 हे काय असणार आहे? त्याचं उत्तर असणार आहे.
सर, जी शेवट असेल ती लिहायची का?
समजतंय? शेवटचं या व्यवहार अपूर्णांकाच्या बेरजेतला शेवटचा घ्यायचा.
सर, जर स्टार्टिंग
हा मी सांगतोय, आधी ऐका. हा जो व्यवहारी अपूर्णांक आहे यातला शेवटची जी गुणाकार आहे त्या गुणाकारातला पहिली संख्या ही अंशात लिहायची, म्हणजे लहान संख्या अंशात लिहायची, मोठी संख्या छेदात लिहायची. ओके, समजले?
हो. हो सर.
काही कॅल्क्युलेशन करायचं नाही. जर हा उदाहरण कॅल्क्युलेशन करत बसला तर कसं सोडवावं लागेल? जर तुम्ही म्हणला नाही नाही मी खूप हुशार आहे, मी हे सोडून दाखवते, हा कमीत कमी 5 मिनिटे सोडवायला लागतील तुम्हाला. किती मिनिट लागतील? 5 मिनिटं. मग तुम्ही कसं सोडवणार? 1 1 गुणिले 2 2 करणार, 2 गुणिले 3 6 करणार, मग 1/2 आणि 1/6 बेरीज करणार, 1/12 अशी बेरीज करत जावं लागेल तुम्हाला. ठीक नाही? तुम्हाला कमीत कमी 5 मिनिट लागतील. त्यामुळे हे शॉर्टकट मेथड आहे. समजले सगळ्यांना?
हो सर.
तुला काही शंका असेल तर विचारा.
सर, म्हणजे स्टार्टिंग 1/1 गुणिले 2 झाली पाहिजे का?
हो हो,
सर, अंशस्थानी दुसरा अंक असेल तर?
सांगतो की. हे समजले का?
हो सर.
हा, अंशस्थानी दुसऱ्या अंकाचं पण उदाहरण आपण बघणार आहोत. ठीक आहे, आले लक्षामध्ये सगळ्यांना?
हो सर.
हा, आता याच पद्धतीचा आता तुम्हाला प्रश्न सोडवायला येईल. आता या पद्धतीचा अजून एक प्रश्न या पद्धतीचा देतो जो तुम्ही सोडवायचा आहे. हा, 1 छेद 1 छेद 1 गुणिले 2 अधिक 1 छेद 2 गुणिले 3 अधिक 1 छेद 3 गुणिले 4 अधिक डॅश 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 अधिक 1 छेद 24 गुणिले 25.
24 अंश छेद 25.
ओके, याचा आन्सर काय असणार आहे? शेवटच्या गुणाकारामधली मोठी संख्या, शेवटच्या गुणाकारातली छोटी संख्या अंशामध्ये असणार आहे, मोठी संख्या काय असणार? छोट छेदामध्ये असणार. ओके, कळाले? आता ही ट्रिक समजली सगळ्यांना?
हो सर.
हो सर.
आता आत्ताचे काही प्रश्न विचारला तर अंशात जर वेगळा अंक असेल तर, किंवा छेदामध्ये क्रमागत संख्या नसेल तर 1 छेद 1 गुणिले 2, 2 गुणिले 3 असं नसेल, कसं म्हणजे असं असेल 1 गुणिले 3, 1 गुणिले 3, नंतर 3 गुणिले 5, 5 गुणिले 7 अशा विषम संख्या असतील तर काय करायचं त्याच्याबद्दल पण आपण पाहूया. ठीक आहे, हा ठीक आहे, आपण ते बघूया. आता हे झालं ट्रिक नंबर 1, ट्रिक नंबर 1, ट्रिक नंबर 1 द्या. ओके, आपण जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. ट्रिक नंबर 2, जर अंशामध्ये 2 असेल, अंशामध्ये 2 असेल, 2.1 गुणिले 3 अधिक 2 गुणिले 3 गुणिले 5 अधिक 2 गुणिले 5 गुणिले 7, म्हणजे विषम संख्यांचा गुणाकार आहे छेदामध्ये आणि अंशस्थानी काय आहे? 2 आहे. डॅश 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 अधिक 2 गुणिले 23 25. तर असा प्रश्न आला असेल तर कसं सोडवायचं? ठीक आहे, ओके, लिहून घेतले. हा, ज्यावेळेस अंशस्थानी 2 असेल आणि छेदामध्ये क्रमागत विषम संख्यांचा गुणाकार असेल, ज्यावेळेस अंशस्थानी 2 असेल आणि छेदामध्ये क्रमागत विषम संख्यांचा गुणाकार असेल त्यावेळेस 23 आणि 25 याच्या दरम्यानची संख्या कोणती आहे? 23 आणि 25 याच्या दरम्यानची संख्या कोणती आहे? 24.
24.
उत्तरामध्ये अंशस्थानी 23 आणि 25 म्हणजे ज्या विषम संख्या आहेत त्या विषम संख्याच्या दरम्यानची संख्या घ्यायची 24 घ्यायची आणि छेदस्थानी सर्वात मोठी विषम संख्या घ्यायची 24 25 हे त्याचं उत्तर झालं.
कळलं? हे लागू कधी पडतं? अशा पद्धतीचं एक्झाम्पल असेल तरच लागू पडतो. म्हणजे अंशस्थानी 2च असलं पाहिजे व्यवहारी अपूर्णांक, तेव्हाच लागू पडतो, इतरला लागू पडत नाही. ओके, समजते धनश्री तांडे?
हो सर.
हा, आता याच पद्धतीचं तुम्हाला अजून एक उदाहरण देतो, ते तुम्ही सोडवायचं आहे. हा, दुसरं एक्झाम्पल ट्रिक नंबर 2 मधलं 2 छेद 2 छेद 1 गुणिले 3 अधिक 2 छेद 3 गुणिले 5 अधिक 2 छेद 5 गुणिले 7 डॅश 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 अधिक 2 छेद 17 गुणिले 19 बरोबर किती?
18 छेद 19.
18 19.
Very good. 18 छेद 19. ही ट्रिक या पद्धतीचं एक्झाम्पल असेल तरच लागू पडते बरं का, इतर एक्झाम्पल ही ट्रिक लागू पडत नाही.
खाली बरोबर.
हा
सर, सर
हा विचारा. हा,
मला अजून एकदा सांगा, मी बाहेर पडलो.
ज्यावेळेस अंशस्थानी 2 असेल आणि छेदस्थानी विषम संख्यांचा गुणाकार असेल, क्रमांकात विषम संख्यांचा गुणाकार असेल, त्यावेळेस शेवटचा जो व्यवहारी अपूर्णांक आहे त्या शेवटच्या व्यवहारी अपूर्णांकातल्या विषम संख्या ज्या आहेत त्याच्या दरम्यानची संख्या, इथे 23 आणि 25 आहे, त्याच्या दरम्यानची संख्या काय आहे? 24 आहे. ती 24 अंशस्थानी घ्यायची आणि शेवटची मोठी विषम संख्या ही छेदस्थानी घ्यायची. कळालं? ते 17 गुणिले 19 आहे. 18 अंशस्थानी आणि 19 छेदस्थानी घ्यायचं. अंशात काय असलं पाहिजे? 2 असलं पाहिजे. ओके,
सर,
आणि सर
अंशामध्ये 2 कंपल्सरी पाहिजे का?
हा, 2 कंपल्सरी पाहिजे. 3 आलं तर ट्रिक बदलली, म्हणजे सोडवावं लागेल आपल्याला. 1 आणि 2 पाहिजे, ही याच फॉर्मॅटमध्ये पाहिजे. आणि परीक्षेमध्ये याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला प्रश्न देतात, नवीन काही देत नाहीत.
तीन.
परीक्षेमध्ये ह्याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला प्रश्न दिले जातात, कळतंय? नवीन टाईप दिले जात नाहीत, याच फॉर्मॅट तुम्हाला विचारतात परीक्षेमध्ये.
आणि सर जर अंशस्थानी 3 4 वगैरे असलं?
नाही विचारत, तसं विचारत नाही, ते सोडवायला 10 मिनिट लागतील मग. तसा प्रश्न परीक्षेत नाही विचारत. तसा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जात नाही, कारण त्या प्रश्न सोडवायला खूप वेळ लागतो, आपल्याला वेळेची मर्यादा असते एक्झाम मध्ये, त्यामुळे त्या पद्धतीचा प्रश्न विचारला जात नाही. हे ट्रिकचे प्रश्न आहेत, ट्रिकचे प्रश्न विचारले जातात. ओके, हा, अंशस्थानी 3 असेल 4 असेल तर मग ते सोडवायचं, अपूर्णांकाचा गुणाकार करायचा, अपूर्णांकाची अपूर्णांकाची बेरीज करत जायचं, मग ते सोडवायचं. हा, कळालं? ठीक आहे. आता बघूया ट्रिक नंबर 3. आजची ट्रिक नंबर 3 बघूया. ओके, हे लिहून घेतलं सगळ्यांनी?
हो सर.
हो.
हो सर.
हो सर.
आजची ट्रिक नंबर 3.
जर 1 छेद ए गुणिले बी, आधी मी सूत्रांना समजावून सांगतो बरं का, अधिक 1 छेद बी गुणिले सी, सूत्रांना ट्रिक समजावून सांगतोय. जर 1 छेद ए गुणिले बी अधिक 1 छेद बी गुणिले सी वजा 1 छेद ए गुणिले सी असा एखादा व्यवहार्य अपूर्णांक असेल तर त्याचं उत्तर काय असतं? तर त्याचं उत्तर हे नेहमी शून्य असतं. पण कधी जर लक्षात घ्या, कधी असतं? ज्यावेळेस ए व सी हे जे आहे, ए व सी, ज्यावेळेस ए प्लस सी यांची बेरीज बरोबर बी येईल त्यावेळेस, ज्यावेळेस ए प्लस सी यांची बेरीज बी येईल त्यावेळेस याचं उत्तर काय असतं? शून्य असतं. ही ट्रिक आहे. आता ज्यावेळेस एक्झाम्पल आपण लिहूया त्यावेळेस ते तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे, आता बघूया एक एक्झाम्पल बघूया याच पद्धतीचं. 1 छेद 15 गुणिले 35 अधिक 1 छेद 35 गुणिले 20 वजा 15 गुणिले 20, हे एक्झाम्पल याच फॉर्मॅटमध्ये असतं. तर याचं उत्तर किती? आता लक्षात घ्या, इथे ए काय आहे रे? ए आहे 15, बी आहे 35, बी आहे 35, सी आहे 20, ए आहे 15, सी आहे 20. आता इथे बघा, ए प्लस सी बरोबर बी आहे का या एक्झाम्पल मध्ये? बघा, 15 प्लस 20 35 आहे का?
हो.
आहे का?
हो सर.
तर अशा पद्धतीच्या व्यवहार्य अपूर्णांकाच्या उदाहरणाचं उत्तर हे नेहमी शून्य असतं. हे नेहमी काय असतं? शून्य असतं. समजतंय? आणि एक्झाम्पल याच पद्धतीने विचारतात, हेच एक्झाम्पल विचारतात, यामध्ये काही बदल करत नाहीत. हे ट्रिक्सचे एक्झाम्पल जशास तसे विचारले जातात. ज्यांना tricks माहित नाहीत ते सोडवायचा प्रयत्न करतात, त्यामध्ये वेळ वाया घालतात, त्याचे इतर प्रश्न राहून जातात. ज्यांना tricks माहित आहेत ते एका सेकंदामध्ये याचं उत्तर देतात. येते लक्षामध्ये मी काय म्हणतोय ते?
हो सर.
हा. आता याच ट्रिकवरच अजून एक एक्झाम्पल आपल्या नवनीतच्या पुस्तकात सुद्धा आहे. आपल्या नवनीतच्या पुस्तक सुद्धा स्वाध्यायामध्ये सोडून दिलेलं आहे आणि स्टेप बाय स्टेप सोडून दिलेलं आहे. म्हणजे ट्रिकनं नाही सांगितलं त्यांनी, त्यांनी स्टेप बाय स्टेप सोडून दिले. तुमच्याकडे जर नवनीतचं पुस्तक असेल आपलं, तर पान नंबर तुम्हाला सांगतो, 2024चं पुस्तक असेल तर पान नंबर 254 आहे बघा, पुस्तकात तुम्ही काढून बघू शकता.
आहे सर.
आहे का? आणि त्या पान नंबर 254 मध्ये सातवं उत्तर आहे, सरळ रूप द्या, आणि ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप सोडून सांगितलं दाखवले. हा, संकेत धोबे वही पेन घ्यायची आणि लिहून घ्यायचं आणि लक्ष इकडे द्यायचं. ठीक आहे. हा, तर हे एक्झाम्पल तुम्हाला सोडून दाखवते, स्टेप बाय स्टेप सोडून दाखवते पुस्तकामध्ये, बघा किती वेळ लागतोय. मग ते स्टेप बाय स्टेप सोडवण्यापेक्षा आपलं ट्रिक सोपी आहे, एका सेकंदात उत्तर येतं, येतं का नाही?
हो.
हो सर.
हो सर.
हा, चला मग आता पुढचा प्रश्न आपण घेऊया. पुढचा याच पद्धतीचा प्रश्न मी खाली लिहितोय, याच ट्रिकचा प्रश्न. चला घ्या, 1/48 गुणिले 100 अधिक 1/100 गुणिले 52 वजा 1/48 गुणिले 52 बरोबर किती?
0. 0.
फक्त एकच चेक करायची, एक कंडिशन चेक करायची, ती म्हणजे ओके कळालं तुमचं उत्तर.
0. 0.
एक कंडिशन चेक करायची, ती म्हणजे ए प्लस सी बरोबर बी आहे का, एवढं चेक करायचं. आणि याच फॉर्मॅटमध्ये एक्झाम्पल आहे का हे चेक करायचं. फॉर्मॅट बदलला तर ते सोडवावं लागेल आपल्याला. ओके, समजतंय?
हो सर.
हो सर.
हा, संकेत डोबेला समजतंय?
हो सर.
आज पहिला दिवस दिसतो संकेतचा, समजतंय रे संकेत?
हो.
हा, अजून कोण आहे पहिल्यांदा आज आलेले? गोपीचंद समजतंय? बर्डे?
हो सर.
हा, व्हिडिओ ऑन करा सर्वांनी. हा, भूमिका स्क्रीनशॉट घे. भूमिका स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर एक दिवसात तू डिलीट केलं तरी चालतंय बरं का. आज स्क्रीनशॉट पाठवले तू ते डिलीट करू शकतेस. हा हा, ओके, आपण पुढे जाऊया, पुढच्या एक्झाम्पल कडे जाऊया आपण. ओके, हे ट्रिकचं एक्झाम्पल समजले. अजून एक ट्रिकचं एक्झाम्पल तुमच्या नवनीतचा स्वाध्याय 9.4 मध्ये पण आहे, याच पद्धतीचे एक्झाम्पल, ते पण आपण सोडून घेऊया लगेच. हा, मी इरेज करतोय.
सर दुसरं
ह्याच ट्रिकवरचं एक्झाम्पल आहे. 1/6 गुणिले 10 आणि 1/4 गुणिले 10 वजा 1/6 गुणिले 4 बरोबर किती? सांगा उत्तर.
0.
ओके
0.
ओके
0.
ओके, हा हा, ओके, आले लक्षात आता माझ्या. ओके, हा, आता हे झालं, आज 3 ट्रिक बघितल्या. आता ट्रिक नंबर चौथी बघूया. हा प्रश्न सुद्धा वारंवार तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो. हा, अपूर्णांकाचा ज्यावेळेस क्वेश्चन येतो त्यावेळेस या प्रकारचा प्रश्न पण विचारला जातो. ठीक आहे, प्रश्न लिहून घ्या, प्रश्न लिहून घ्या. नवनीत स्वाध्याय 9.3 मधला तो सहावा प्रश्न आहे. नवनीत स्वाध्याय 8वी स्कॉलरशिप नवनीत स्वाध्याय 9.3 मधला तो सहावा प्रश्न आहे. 3/7 मध्ये, 3/7 मध्ये 3/7 किती वेळा, किती वेळा मिळवावेत मिळवावेत म्हणजे बेरीज 3 येईल, म्हणजे बेरीज 3 येईल. या प्रकारचा प्रश्न सुद्धा वारंवार परीक्षेला विचारला जातो. तुमच्या सराव परीक्षेला सुद्धा हा प्रश्न विचारला जाणार आहे. ठीक आहे. हा, आता काय सांगितले, थोडं लक्ष इकडे द्या. तुमच्या पुस्तकात हा प्रश्न आहे, प्रश्न लिहून घेण्यापेक्षा हा लक्ष इकडे द्या सगळ्यांनी. 3 7 मध्ये किती वेळा मिळवावेत?
दोन वेळा.
मिळवायचं म्हणजे काय करायचं? बेरीज करायचं. काय मिळवायचे? 3 7 मिळवायचे, पण किती वेळा? किती वेळा माहिती आहे का आपल्याला? नाही. म्हणून मी एक्स टाइम पकडलं, एक्स वेळा म्हणलं. लक्षात येते की मी मांडणी काय करतोय ते? किती वेळा 307 मध्ये 307 किती वेळा मिळवायचे मला माहित आहे का? नाही. म्हणून मी काय गृहीत धरलं, मी एक्स वेळा असं गृहीत धरलं. ओके. हा, मग त्याची बेरीज काय येईल म्हणते? तर त्याची बेरीज काय आली पाहिजे? त्याची बेरीज 3 आली पाहिजे. ओके. हा, आता बघा 3 छेद 7 अधिक 3x अधिक 7, हे एक्स आहे ते फक्त अंशात मी गुणाकार केला या स्टेपला, काहीच केलं नाही दुसरं. 3 ला 3. हा, आता डाव्या बाजूला छेद समान आहेत, छेद समान असेल तर अंशाचे काय होते रे? बेरीज होते. 3 अधिक 3x बरोबर 3. इथपर्यंत कोणाला काही अडचण आहे?
सर. नाही सर.
हा, विचारा.
सर, तिथे 3x का घेतलंय?
इथे एक्स न 3 ला मल्टिप्लाय केले की 3 गुणिले एक्स इथे मल्टिप्लाय केले की 3 न एक्स ला, एक्स काय घेतलं? किती वेळा म्हणले? मग 3 7 मध्ये 3 7 किती वेळा मिळवायचं हे आपल्याला माहिती नाहीये. ते किती वेळाचं उत्तर शोधायचंय म्हणजे ते आपण एक्स समजलं, बरोबर आहे? म्हणजे ते आपण काय समजलं? एक्स समजलं. म्हणजे किती वेळा ते एक्सचं उत्तर आपल्याला काढायचंय. एक्स मिळालं तर आपल्याला किती वेळा 3 7 मध्ये 3 7 मिळवावे हे उत्तर मिळेल. कळालं आता?
सर, तिथं बेरीज 3 कशी काय आली?
इथं बघा, इथं अपूर्णांकाचं मी काय करतोय? बेरीज करतोय. छेद समान आहे, छेदात पहिला अपूर्णांक पण 7 आहे, दुसरा अपूर्णांक पण 7 आहे, म्हणजे छेदात छेद समान घेतलं.
मम्मी.
3 ला 3, 3 अधिक 3 एक्स अंशाची बेरीज केली. ओके. हा, पुढे बघा आता 3 अधिक 3 3 एक्स हे छेदातले 7 जे आहेत ते राईट हँड साईडला गेले. छेदात 7 हे भागाकार असते, राईट हँडला गेल्यानंतर ते काय होतील? गुणाकारात जातील. 3 गुणिले 7. ठीक आहे. 3 एक्स बरोबर अधिक 3, 7 त्रिके 21. हा, आता इकडे बाजूला लिहितोय, वर लिहितोय इकडे मी.
3x बरोबर हे जे 3 लेफ्ट हँड साईडला आहेत हे जे 21च्या बाजूला राईट हँड साईडला गेले तर काय होतील रे? वजा होतील. 21 वजा 3. ओके, साधं समीकरण सोडवतोय, काही अवघड नाही यामध्ये. ठीक आहे, 3x बरोबर 21 मधून 3 गेले 18 राहिले. हा, 3 आणि x हे कसे आहेत? गुणाकारामध्ये स्वरूपात आहेत. 3 आणि x मध्ये कोणतंच चिन्ह नाही, याचा अर्थ काय असतो? गुणाकार असतो. मग x ची किंमत काढायचं आहे. 3 हे जर राईट हँड साईडला गेले तर ते गुणाकारातलं 3 कसं जातं? भागाकारात जातं. म्हणजे 18 भागिले 3 होतं. 18ला जर 3 न भागितलं तर उत्तर काय येतं सांगा? उत्तर येतं उत्तर आपलं काय आलं?
6. 6.
6. म्हणजे 3 7 मध्ये प्रश्न काय पडतो बघा, इथं बघा बॉक्समध्ये बघा, 3 7 मध्ये 3 7 असं किती वेळेस मिळवायचंय? 6 वेळेस मिळवावं लागेल. त्यावेळेस आपलं उत्तर काय येणार आहे? त्यावेळेस आपलं उत्तर काय येणार आहे? 3 येणार आहे.
3.
हा, तुला काही अडचण असेल तर विचारा.
सर याला ट्रिक एक.
हा सांगा.
उत्तर कंसात अपूर्णांकाचा व्यस्त वजा 1.
हो चालेल. हा, उत्तर काय आहे बघा, ट्रिक पण आहे बघा, ट्रिक सांगितलं रुचानं. उत्तर सांग ट्रिक रुचा.
उत्तर कंसात
हा,
अपूर्णांकाचा व्यस्त,
अपूर्णांकाचा व्यस्त, व्यस्त, हा,
कंस पूर्ण वजा 1.
उत्तर कंसात अपूर्णांकाचा व्यस्त कंस पूर्ण वजा 1. ठीक आहे, बघूया सोडून. 3, हा, अपूर्णांकाचा व्यस्त काय आहे?
सर अजून एक सूत्र आहे.
703 वजा 1. ओके, 3 3 कॅन्सल, 7 वजा 1 6.
सर ह्याला अजून एक सूत्र आहे. अजून एक आहे.
हा सांगा सांगा.
सर
सर, छेद गुणिले अंश डिवायडेड बाय उत्तर वजा 1.
हा, अजून एक ट्रिक काय सांगितलं तुम्ही? बरं, इथे तुम्ही. हा, छेद गुणिले
छेद अंश
छेद गुणिले अंश, हा,
अंश भागिले उत्तर वजा 1
भागिले उत्तर
वजा 1.
वजा 1. छेद काय आहे? 7. अंश काय आहे? 3. उत्तर काय आहे? 3. हे तेच येतं, 6 येतं. ओके, तुम्ही ट्रिक लक्षात ठेवा, ट्रिक लिहून घ्या.
सर म्हणजे
हा बरं, तुझी पण ट्रिक सांग. हा
हा, म्हणजे डायरेक्ट 3 आहे ना, मग 3 यायचंय उत्तर म्हणल्यावर मग वरच्यांची बेरीज होते, खालचं तसंच राहतं.
हो
मग 7 त्रिक 21, म्हणून आपल्याला वरती 21 आलं पाहिजे.
हो
मग 3 ने किती वेळा गुणल्यावर 21 येईल?
हा,
मग 7 त्रिक 21 आणि त्यातून एक वजा करायचं, कारण त्याच्यामध्ये म्हणलंय, त्यामुळे मग 6 येते.
बरोबर आहे.
हा, असू द्या, असू द्या. आता भरपूर सूत्र झाले, कोणतं तरी एक सूत्र लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि माझी मी स्टेप बाय स्टेप सोडवायची मेथड पण लक्षात ठेवा. हा, ज्यावेळेस हे ट्रिक न सुटेल, ज्यावेळेस तुम्हाला एखादं अलग एक्झाम्पल देतील, म्हणजे 4/5 मध्ये तुम्हाला 2/7 मिळवायला सांगतील. इथे कसं सांगितले, त्याच अपूर्णांकामध्ये तोच अपूर्णांक मिळवायचा आहे, म्हणून ह्या ट्रिक लागू पडत आहेत. ज्यावेळेस वेगळा अपूर्णांक दिला आणि वेगळा अपूर्णांक मिळवायला सांगितला, त्यावेळेस स्टेप बाय स्टेप सोडवावं लागणार आहे. ठीक आहे. हा ट्रिक सुद्धा लिहून घ्या, दोन्हीपैकी कोणती एक ट्रिक लिहून घ्या, तुम्हाला जी सोयीची वाटेल, जी सोपी वाटेल ती ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, समजतंय?
हो सर.
हा, आता चार्जिंग एकदम लो झालेली आहे बरं का लॅपटॉपची, जोपर्यंत चालेल तोपर्यंत चालेल. ठीक आहे. ज्यावेळेस मीटिंग मधून मी बाहेर पडलो तर मीटिंग संपली असं समजायचं, तर मी मोबाईलवरून जॉईन होईल तात्पुरतं. ठीक आहे. हा, तर आता बघा याच पद्धतीचा अजून एक प्रश्न बघूया. आता तुम्ही आ
सर, परत नाही ना जॉईन व्हायचं? परत नाही ना जॉईन व्हायचं?
नाही नाही, चार्जिंग नाही लॅपटॉपमध्ये आज.
ओके.
आता बघा शेवटचे 4 मिनिटच राहिलेत आपले, जास्त वेळ राहिले नाही. आता याच पद्धतीचा अजून एक प्रश्न बघूया. ठीक आहे, क्लिअर करतोय. आणि या 4/5, 4/5 मध्ये 4/5 मध्ये 2/7 किती वेळा मिळवावेत? 4/5 मध्ये 2/7 किती किती वेळा मिळवल्यास बेरीज 3/7 येईल. तुमच्या ट्रिकने उत्तर येते का बघा आता याचं. हा, येईल का उत्तर तुमच्या ट्रिकने आता?
नाही सर.
हा, तर आपला लॉंग कट Step by step शिकलोय.
नाही sir.
No sir.
हा, आता बघा 4/5 मध्ये काय मिळवायचंय? 2/7 मिळवायचंय. किती वेळा मिळवायचं ते आपल्याला माहित आहे का? माहित नाही, म्हणून मी एक्स समजलंय. ठीक आहे, इथपर्यंत कळतंय सगळ्यांना?
हो.
हो सर.
हो सर.
हा, व्हिडिओ ऑन ठेवा सर्वांनी, सर्वांनी व्हिडिओ ऑन करा. ठीक आहे. आता किती वेळा मिळवले? 2/7 म्हणजे बेरीज काय येणार आहे? 3/7 येणार आहे. ओके, आता हे सोडवायचे समीकरण आपल्याला. ठीक आहे, आता छेद समान करा किंवा काय करा, क्रॉस मल्टिप्लाय करा, कोणतंही करा. मी क्रॉस मल्टिप्लाय करतोय छेद समान करत बसण्यापेक्षा. ठीक आहे, छेदामध्ये 5 आणि 7 हे छेद वेगवेगळे आहेत, म्हणून छेदा छेदाचा गुणाकार 5 गुणिले 7. ओके, त्यानंतर 4 तिरकस गुणाकार करायचा आहे, 4ला ह्या 7 न गुणायचं आहे. हा, 4 गुणिले 7 अधिक 5 न या 2x ला गुणायचं आहे, अधिक 5 गुणिले 2x.
बरोबर 3/7. इथपर्यंत समजते सगळ्यांना? सायली, सायली गव्हाणे?
हो सर, समजतं.
7 चौक 28, 5 दोन्ही 10 एक्स, 5 7 35.
38/35.
हा, पुढे 3/7. आता हे सोडूया. 10 एक्स ला 10 एक्स, 28 ला 28, 28 अधिक 10 एक्स, 35 जे आहेत ते अंशात गेले, 35/7. 7 न 35 ला भाग घाला, 7 1 7, 7 5 35. हा, 28 अधिक 10 एक्स,
7 5.
3 5 15. ओके, आता वर लिहितोय मी इकडं समोर कंटिन्यू. 10 एक्स 28 लेफ्ट हँड साईडला होतं, ते 15च्या बाजूने गेलं. 28 लेफ्ट हँड साईडला होतं, ते 15च्या बाजूला गेलं. काय झालं? वजा वजा 28 झालं. ते चुकले का आपलं? चुकलं नाही ना आपलं काहीतरी? ते बघूया. हा, 10 एक्स 15 म्हणून वजा झाले. 15 म्हणून 28 किती राहिली? काहीतरी आपलं चुकल्यासारखं वाटतं मला.
13. 13.
13, वजा 13 राहील.
वजा 13.
एक्स बरोबर वजा 13/10 हे पर्याय उत्तर नाही आहे आपलं. काहीतरी चुकले बघा आपलं. हा, परत एकदा आपण सोडूया. काहीतरी मिस झाले आपलं, काहीतरी मिस झाले. ठीक आहे, परत एकदा सोडूया आपण. काहीतरी चुकले बघा. अरे प्रश्न चुकलाय, प्रश्न चुकलाय, प्रश्न चुकलाय, प्रश्न लिहिण्यात चुकलाय. प्रश्न असं नाही, उत्तर बरोबर आहे, हे उत्तर बरोबर आले बरं का. 4/5 मध्ये 207 किती वेळा मिळेल?